नमस्कार, शासन gr या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर. सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार तीन मोठे आर्थिक लाभ, वेतनात होणार बंपर वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनल झाला असेल चॅनलला सबस्क्राईब करायला चला आजच्या अपडेट सविस्तर चला सुरू करूया. तुम्ही केंद्रीय कर्मचारी म्हणून सेवा बजावत आहात का किंवा तुमच्या कुटुंबात कोणी केंद्रीय कर्मचारी म्हणून सरकारी नोकरी करीत आहात का? मग तुमच्यासाठी आजची ही विशेष बातमी कामाची ठरणार आहे. कारण की केंद्रीय कर्मचाऱ्यांना केंद्रातील मोदी सरकार लवकरच एक मोठी भेट देणार आहे. केंद्रीय कर्मचारी महागाई भत्ता पुन्हा एकदा सुधारित केला जाणार आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना छेचाळीस टक्के दराने महागाई भत्ता दिला जात असून यामध्ये आणखी सुधारणा होणार आहे. या सुधारणेनुसार केंद्रीय कर्मचारी महागाई भत्ता पन्नास टक्के जाण्याची शक्यता आहे. अर्थात महागाई भत्ता आणखी चार टक्क्यांनी वाढ होणे प्रस्तावित करण्यात आली आहे. दरम्यान महागाई भत्ता वाढीचा निर्णय हा दिनांक वीस मार्च पासून घेतला जाऊ शकतो असा मोठा दावा केला जात आहे. अशा परिस्थितीत सदर नोकरदार मंडळीच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. विशेष बाब अशी आहे की फक्त महागाई भत्ता वाढेल असे नाही, तर इतरही अनेक भत्ते यावेळी वाढणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार वीस मार्चला केंद्रीय कॅबिनेटची एक महत्त्वाची बैठक होणार आहे. दरम्यान या बैठकीत केंद्रीय कर्मचारी महागाई भत्ता वाढण्याबाबत अंतिम निर्णय होणार आहे. महागाई भत्ता साधारणपणे वर्षातून दोनदा जानेवारी आणि जुलैमध्ये सुधारित केला जातो. सरकारने त्यात मार्चमध्ये वाढ केल्यास केंद्रीय कर्मचारी मार्च महिन्याच्या पगारात आणि जानेवारी ते फेब्रुवारी याची थकबाकी सुद्धा दिली जाणार आहे. त्याचा लाभ अठ्ठेचाळीस लाख केंद्रीय सरकारी कर्मचारी तसेच सदुसष्ट लाख पेन्शनधारकांना सुद्धा म्हणजे एकूण एक कोटीहून अधिक लोकांना त्याचा लाभ मिळणार आहे. महागाई भत्त्यासोबत इतर भत्ते सुद्धा वाढणार. जाणकार लोकांनी सांगितल्याप्रमाणे औद्योगिक कामगार ग्राहक किंमत निर्देशांकाची नवीनतम आकडेवारी महागाई भत्त्यात चार टक्के वाढ दर्शवते. त्यानुसार मूळ वेतनाचा da पन्नास पॉईंट सव्वीस टक्क्यापर्यंत जात आहे. जर महागाई भत्ता पन्नास टक्क्यावर पोहोचला तर इतर भत्ते आणि पगार घटकही वाढतील. यामध्ये घरभाडे भत्ता, मुलाची शिक्षण भत्ता, बाल संगोपन भत्ता, वसतिगृह अनुदान, हस्तांतरित प्रवास भत्ता, da ग्रॅज्युटी कमाल मर्यादा, ड्रेस भत्ता, मायलेज भत्ता आणि दैनिक भत्ता वाढतील असा अंदाज आहे. सातव्या वेतन आयोगानुसार जर महागाई भत्ता पन्नास टक्क्यापर्यंत पोहोचला तर मुलाच्या शैक्षणिक भत्त्यामध्ये पंचवीस टक्क्यांनी वाढ होईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशी नवनवीन अपडेट पाहण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.